मातृपितृ पाद्यपूजन सोहळ्यात आई वडिलांसह मुलांचेही अश्रू अनावर. ब्रह्ममुहूर्त योग ज्ञानपीठ केंद्र पुणे आणि वारकरी शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने योगगुरू दीपकजी यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित मातृपितृपूजन आणि भव्य कीर्तन सोहळ्यात हजारो साधकांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमात आपल्या आई वडिलांचे ऋण व्यक्त करताना मुलांसह आई वडिलांना देखील अश्रू अनावर झाले. आपल्या भावनांना मोकळी वाट करून देत हा अनोखा सोहळा आयोजित केल्याबद्दल योगगुरू गुरुदेव दीपकजी यांचे ऋण व्यक्त केले. हबप खटके महाराज यांनी आपली कीर्तनरूपी सेवा सादर केली. यावेळी बोलताना महाराज म्हणाले, गुरुदेव दीपकजी यांचे काम समाजव्यवस्थेला सुदृढ व सुसंस्कृत बनवण्याचे असून हा वटवृक्ष पेरण्यासाठी सर्व नागरिकांनी पुढे येऊन सहकार्य केले पाहिजे, तसेच अशा उपक्रमांमध्ये भाग घ्यायला हवा, असे मत त्यांनी व्यक्त केले. आरोह गार्डन मंगल कार्यालय, आंबेगाव बुद्रुक येथे संपन्न झालेल्या या सोहळ्यात उपस्थितांना महाप्रसादीचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी योगगुरू गुरुदेव दीपकजी, गुरुमाऊली वैशालीजी, नगरसेवक शंकरराव बेलदरे, कृष्णा महाराज लिमण, संदीप बेलदरे, शुभांगी बेलदरे आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ब्रह्ममुहूर्त योग ज्ञानपीठ केंद्रांच्या सर्व साधकांनी परिश्रम घेतले.
सिंधीची सिंधी, सिंधीची सिंधू, सिंधूची सिंधुताई सपकाळ. दीपकजींचं काम सिंधुताई सपकाळ. तुम्ही अनाथाचे वडील म्हटलं तरी चालेल, तुम्ही अनाथाचे माय म्हटलं तरी चालेल. या महाराष्ट्रामध्ये अशा काळामध्ये एवढे कामं होत नाहीत आणि हे जर कळत नसेल तर सुंदर एक अभंग करा. हे जरी नाही कळलं,
आज आमच्या केंद्रातर्फे मातृपूजन हा सोहळा आम्ही केला. बऱ्याच वर्षापासून आमच्या केंद्रातर्फे एक सोहळा हा करायचाच होता. आज धक्काधक्कीच्या जीवनामध्ये होतंय काय की आपण आईवडिलांच्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्नच करत नाही. वास्तविक पाहता आईवडिलांच्या ऋणातून कोणच मुक्त होत नाही, परंतु त्यांच्या ऋणातून थोडे का होणार प्रयत्न केला पाहिजे आपण ऋणातून मुक्त होण्यासाठी. आज समाजामध्ये सांगितलं जातं की प्र-, आयुष्यामध्ये प्रत्येकाने कुणी ना कुणीतरी आपला गुरु केला पाहिजे, परंतु जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आपल्याला ब-, बरोबर साथ देणारं जे असतात ते आपले आद्य आईवडील, म्हणजे तेच खऱ्या अर्थाने गुरु आहेत. आज तथाकथित बाबांचे खूप समाजामध्ये पेच निर्माण झालेले आहेत, परंतु जो खरा आहे, जो शाश्वत आहे ते म्हणजे आपले आईवडील हेच खरे गुरु आहेत.
आणि आज धावपळीच्या युगामध्ये त्यांचं पूजन किंवा त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा आपल्याला वेळ मिळत नाही. ज्या काही आपल्या हातून संसार करता करता चुका होतात, जी काही सेवा करायची वेळ मिळत नाही, ह्या सोहळ्यातून आम्ही तो करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मला वाटतं की ह्या सोहळ्याला बऱ्याच साधकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. माझ्याबरोबर माझ्या केंद्राच्या सहकाऱ्यांनी खूप छान पद्धतीने प्रोग्रामचे आयोजन केले आणि सगळ्यांनी शांत रीतीने हे मातृपूजन करून घेतलं. त्याबद्दल आमच्या केंद्रातर्फे आलेल्या सर्व आईवडिलांचे मनापूर्वक आभार मानत आहोत.
नमस्कार, मी अश्विनी नितीन पासलकर, या केंद्राचे अध्यक्ष. खरोखर आज जो गुरुदेवांचा अभिष्टचिंतन सोहळा झालाय तो खूप अप्रतिम, अद्वितीय असा झालाय, अविस्मरणीय असा झालाय. कारण की आज आजच्या जगामध्ये आईवडिलांची ओळख खरंच कोणाला नाही राहिलेली, पण आजच्या ह्या अशा भव्यदिव्य मातृपितृपूजन सोहळ्यातून आज आईवडिलांची जी काही किंमत आहे ती प्रत्येकाच्या अंतःकरणापर्यंत पोहोचली असेल आणि प्रत्येक साधक हा खरंच आईवडिलांची किंमत ठेवतो आणि आईवडिलांच्या कष्टाची जाण ठेवतो. मी एकच या ठिकाणी सांगेल की आईवडिलांची किंमत ही कशामध्येच तोलता येत नाही. कितीही तुम्ही प्रॉपर्टी कमवा कमवा, पण जे आईवडिलांची किंमत आहे ती कश त्याचा तोल कशा मोल आणि कशातच होत नाही. तसं आज या गुरुदेवांनी आज कृतीतून दाखवून दिलं की आईवडील खरंच आईवडील आहेत आणि आईवडिलांचं मोल हे खूप अनमोल आहे. मी गुरुदेवांना सत्यशः नमन करेल आणि आजचा अभिष्ट चिंतन सोहळा खूप अ- अद्वितीय असा झाला असं मी म्हणेल. पुन्हा एकदा धन्यवाद सर्व प साधक परिवाराचे आणि गुरुदेव गुरुमाऊलींचे. धन्यवाद.
गुरुजीला आता मी दोन चार महिने झालं ओळखते आणि मुलींनी बी इथं मला म्हणजे मला बोलता येईना एवढा आनंद झाला. माझी दोन्ही मुलं इथं आलेली आहेत, पूजा वगैरे केली, खूप म्हणजे मी सांगू शकत नाही. आभारी आहे गुरुजींची मी. खूप छान वाटलं, आनंद आला. आज मी पहिल्यांदा अशा आनंदामध्ये आले की हे जे आसू आहेत ते आनंदाचे आहेत माझे.
काही अशी सुद्धा करंटी मुलं आहेत की आई वडिलांना आपण वाचलेले पेपरला की विमानाच्या म्हणजे ह्याला बाहेर सोडून फॉरेनला गेलेली आहेत. मग असं हे जे यांनी हा उपक्रम इथं या सादर केला हा अगदी अतिशय सुंदर आणि सर्व अगदी गैरवरून लोक म्हणजे आई वडिलांना येईल अशा तऱ्हेचा आणि मुलांशी प्रेम जोडण्याचा हा अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम दीपकजी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी केला.